नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे लसण पाल्यापासून chile किंवा आयते. तुम्ही काय म्हणता ते सांगा. हे बघा, मी घरीच लावले आहे लसण. छान असं लसण पाला लागलाय आता माझ्याकडे. तर चला याला तोडूया. हे बघा, अशा प्रकारे तोडून घ्यायचा. हे बघा, खूप सारं लागलंय मस्तपैकी फ्रेश आणि ताजा घरचा. ना खात आहे याला, ना काही आहे, ना फवारा आहे. हे बघा, या प्रकारे आपण सर्व पाला तोडून घेऊया. हे बघा, आमच्याकडे पालक पण छान लागली आहे मस्तपैकी. हे बघा, चवळीची भाजी पण आम्ही घरीच लावली आहे. हे बघा, कोथिंबीर पण लावली आहे. तर चला आपण पूर्ण पाला तोडून घेऊया. हे बघा, आपला लसूण पाला छान तोडून झालेला आहे. त्यासाठी मी घेतले आहे एक वाटी राशनचे तांदूळ व सहा ते सात हिरवी मिरची, कारण ही मिरची फिक्की आहे, मला फिक्की मिरची आवडते, जास्त तिखट नको. तर चला या तांदळाला आपण एका भांड्यात टाकून घेऊया. हे बघा, मी भांडं घेतलं आहे. याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार. पाणी टाकून आपण स्वच्छ धुवून घेऊया. याला एक तास आपण भिजत घालूया. हे बघा, आपला एक तास झालाय, तांदूळ छान भिजून झाले आपले. एक तास मी भिजत घातले. याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा, छान असं मी पातळ असं बारीक करून घेतलंय. याला आपण एका वाट्यात काढून घेऊया. याच भांड्यात आपण मिरची, लसूण, याला पहिले लसूणला आपण बारीक थोडा कट करून घेऊया. आपण लसूणची पात थोडी बारीक करून घेऊया व याला आपल्याला मिक्सरमधून फिरवायचे. बघा, छान बारीक झाली आहे आपली पात. व याला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. मीला स्वच्छ धुवून सुकवून घेतली. व यात टाकूया आपण दोन गावरानी टमाटर. हे बघा, छोटेवाले दोन टमाटर टाकायचे व आपण घेतलेल्या पाच ते सहा मिरच्या बारीक करून घेऊया. बारीक करून घेऊया. हे बघा, आपलं पीठ असं बारीक झालंय. त्यात टाकूया आपण या स्टेपमध्ये एक छोटा चम्मच दही. दह्याने चव फार अप्रतिम लागते. यात टाकूया आपण थोडे जिरे. हे बघा, त्यात टाकूया आपण थोडं जिरं व याला छान बारीक करून घेऊया परत एकदा. हे बघा, छान अशी पेस्ट झाली आहे आपली. याला आपण काढून घेऊया त्यात. हे बघा, ही पेस्ट आपण यात टाकून घेऊया.
यात टाकूया थोडं पाणी. हे बघा, काढून घेऊया. याला एकत्र करून घेऊया. यात टाकूया थोडं मीठ, यात टाकूया थोडी हळद, यात टाकूया एक चमच मीठ, यात टाकूया आपण थोडे तीळ, एक चमच तीळ. याला छान फेटून घेऊया. यात टाकूया थोडा ओवा मस्तपैकी, थोडी सोप, याने चव फार अप्रतिम लागते. तर चला, आपलं बॅटर पूर्ण तयार झालं आहे. हे बघा, एवढं घट्ट ठीक आहे. तर चला आपण तावा ठेवूया व chile बनवायला घेऊया. गॅस पेटून घेऊया. यात टाकूया थोडं तेल. यावर थोडं टाकून घेऊया तेल. त्याला छान ग्रीस करून घेऊया. तावा छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपला छान तावा तपलाय. त्यात टाकूया आपण बॅटर. याला छान पसरून घेऊया. माझ्या आईची आई फार छान बनवायची ही chile. यावर ठेवूया आपण झाकण दोन मिनिटं. बघा, दोन मिनिट झाले, आपण झाकण काढूया. याला बघूया. माझी आजी खूप छान बनवायची हे chile. बघा, आरामात असा चिला निघालाय. याला आपण पलटून घेऊया.
याला छान होऊ देऊया. हे बघा, आपला छान चिला तयार झाला आहे मस्तपैकी, खमंग असा भाजला गेला आहे दोन्ही साईडनी. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, चला याच प्रकारे आपण दुसरा पण चिला टाकूया. कोणी याला आयते पण म्हणतात. यावर टाकूया थोडं तेल. परत यावर दोन मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. दोन मिनिट झाले, आपण झाकण काढूया, याला पलटून घेऊया. बघा, छान असा झालाय मस्तपैकी पातळ असा कुरकुरीत झालाय. हे बघा, किती छान कुरकुरीत असा डोस्यासारखा आपला आयता तयार झालाय. बघा, मस्त असा क्रंची क्रंची झालाय. तर चला आपण सर्व करूया. हे बघा, आपले यम्मी असे मस्तपैकी chile पराठे आयते. आता तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला माहिती नाही, ते तुम्ही कॉमेंटद्वारे सांगा मला. बघा किती छान पातळ असा बिलकुल डोश्यासारखा लुसलुशीत असा, काही क्रिस्पी, याचा स्वाद खूप छान आलाय. बघा किती मस्त असा झालाय, बिलकुल पातळ असे आपले झाले डोश्यासारखे. हे बघा, ही बघा लेअर याची खूप छान झाले. यासोबत मी केली आहे डाळची मुगाच्या चटणी. याला आपण खाऊन बघणार आता.
हे बघा, खूप छान असे झाले आहे. तर चला आपण एक घास खाऊन बघूया. वा, यम्मी असा आपला पराठा तयार आहे, chile तयार आहे. कोणी आयते म्हणतात, कोणी घावन म्हणतात. हे बनवले आहे मी लसणाच्या पाल्यापासून. ही माझ्या आईच्या आईची रेसिपी आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.